तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी गावचे ग्रामदैवत जागृत देवस्थान श्री विष्णू महादेवाची यात्रा मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने पार पडली. दिनांक आठ एप्रिल रोजी श्रींच्या मूर्तींची टाळ मृदंगाच्या गजरात पालखीतून मिरवणूक काढून यात्रेस प्रारंभ करण्यात आला होता. दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी मुकुंद गायकवाड यांचे मानाचे बाशिंग बांधून देवास पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. सायंकाळी सात वाजता शिवभक्त अप्पूराजे भोसले यांच्या हस्ते महाआरती करून तसेच कावडीचे मानकरी बाजीराव घोटकर यांनीही श्रींची आरती केली व मानाच्या कावडीचे पूजन करून कावड मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी अनेक भक्तांनी आपल्या मनोकामना पूर्ण झाल्याने कावडीस नारळाचे तोरण बांधले. ढोल ताशा, हलगी, सनई, संबळाच्या तालावर भक्तगण खांद्यावर कावड घेऊन नाचत होते. तर शिवरत्नच्या मावळ्यांनी लेझिमचे बहारदार सादरीकरण करून उपस्थितांना डोलायला लावले. फटाक्यांची आतषबाजी व नमो पार्वती पते हर हर महादेवच्या गजराने आसमान दणाणून गेला होता. या कावड मिरवणुकीस हजारो महिला पुरुषांनी एकच गर्दी केली होती. कावड मिरवणुकीनंतर भक्तगणांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळपासूनच ग्रामस्थ सहकुटुंब श्री विष्णू महादेवाच्या दर्शनासाठी येत होते. दुपारी मंदिरामध्ये नागरिकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. तामलवाडीसह मुंबई, पुणे, सोलापूर अशा विविध ठिकाणाहून भक्तगण श्री विष्णू महादेवाच्या दर्शनासाठी येत होते. तामलवाडी येथील भक्तांच्या वतीने दिवसभर अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये हजारो नागरिकांनी प्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी पाच वाजता जंगी कुस्त्यांचा फड रंगला होता. यामध्ये पंचक्रोशीतील विविध पैलवान उपस्थित होते. कुस्त्यानंतर प्रसादाचे वाटप त्यानंतर प्रसादाचे वाटप करून तीन दिवस चाललेल्या यात्रेची मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने सांगता करण्यात आली.